नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. सोलापूरमध्ये एस टीचा भीषण अपघात झाला आहे. एस टी चालकाला गाडी चालवत असताना फिट आली. त्यावेळी त्याचे एस टीवरचे नियंत्रण सुटले. त्यामुळे गाडी रस्त्याखाली शेतात पलटी झाली. टेंभुर्णी कुर्डवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ हा अपघात झाला. यावेळी गाडीत पस्तीस ते चाळीस जण होते. एस टी पलटी झाल्यानंतर प्रवाशांना बाहेर काढून शेतातल्या मोकळ्या जागेत त्यांना बसवण्यात आले. त्यानंतर जखमींना कुर्डुवाडीच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. टेंभुर्णी कुर्डवाडी महामार्गावर या महामार्गावर टेंभुर्णीवरून कुर्डवाडीला एस टी बस जात होती. बसमध्ये पस्तीस ते चाळीस प्रवासी प्रवास करत होते. त्यात जास्त करून महिला आणि वृद्ध होते. प्रवास सुरू असताना बसच्या चालकाला फिट आली. त्याला काही समजण्याच्या आत त्याचे गाडीवरचे नियंत्रण सुटले. गाडी वेगात होती. गाडीवरचे नियंत्रण सुटल्याने बस रस्ता सोडून बाजूला असलेल्या शेतात जाऊन पलटी झाली. अपघात झाल्यानंतर बसमधील प्रवासी घाबरले. एस टी बसमधून ते पटापट बाहेर पडले. त्यावेळी हायवेजवळ असलेल्या काहींनी मदतीसाठी धाव घेतली. बसमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढले.
Indian Times News.